नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. Balaji Agricultural Research and Women Child Rural Development Foundation Miraj व शिंदेवाडी ग्रामपंचायत, तालुका मिरज, जिल्हा सांगली यांच्या संयुक्त विद्यमानाने 15व्या वित्त आयोग योजनेअंतर्गत महिला व तरुणींना मोफत कौशल्य प्रशिक्षण दिले जाणार आहे. यासाठी शुक्रवार दिनांक 4/7/2025 पशुपालन मार्गदर्शन असणार आहे. शनिवार दिनांक 5/7/2025 रोजी पिशव्या तयार करणे मार्गदर्शन असणार आहे. रविवार दिनांक 6/7/2025 रोजी मसाल्याचे पदार्थ तयार करणे मार्गदर्शन असणार आहे. अशा प्रकारचे प्रशिक्षण आयोजित करण्यात आले आहे. तरी शिंदेवाडी गावातील सर्व महिलांनी याचा लाभ घ्यावा अशी विनंती करण्यात आली आहे. Balaji Agricultural Research and Women Child Rural Development Foundation Miraj. स्थळ जिल्हा परिषद मराठी शाळा शिंदेवाडी. वेळ सकाळी 11 ते 4पर्यंत असणार आहे. यावेळी सरपंच रेखाताई सुतार, उपसरपंच रुपाली माने, ग्रामपंचायत सदस्य संदीप पाटील, उत्तम पाटील, लक्ष्मण साळुंखे, भारती पाटील, वंदना पवार तसेच पोलीस पाटील शैला सुतार व इतर मान्यवर पोपट माने, अविनाश पाटील, शिवाजी कवाळे, रवींद्र सुतार, ग्रामसेविका नागरगोजे मॅडम इत्यादी उपस्थित होते.